आवाज करू नको. हा, बघ इकडं. लसीकरण झाले नाही तर पूर्ण झालेत बघ. 9 महिन्याचा डोस झाला, आता हिला 11 महिने झाले. आता याच्यानंतर हिला 1.5 वर्षालाच आहे डोस. हा, गोवरचा झाला आता 9 महिन्याचा, 11वा महिना चालू आहे बघ. बघ इथं इकडं. हे 11 महिने. हे बघ, 11 महिने इथून. आणि हिचं वजन किती झालं?
तिचा.
हा, 8 किलो किती झाले? 400 ग्राम झाले की नाही?
हो,
हे बघ, हे इथं आले, या या बिंदूवर आले. हा, 8 किलो 400 ग्राम. तर मग हिचं चांगलं आहे, ग्रीनमध्ये आहे, पण याच्यात आलं ना तर आणखी चांगलं असते या व्हाईटमध्ये. विशेष. तर आता हे चांगलंच आहे, कमी होऊ द्यायचं नाही, वजन वाढवायचं. तर आता हे तू खाऊ घालायचं आहे. बघ की काय आलंय, एनर्जी डेन्स मूग डाळ खिचडी प्रीमियम. याच्यामुळे काय होते, मुलामध्ये आवश्यक पोषक तत्व आहेत की नाही, हे सगळे मिळतात तिला बाळाला. हे पण ही मूग डाळ खिचडी आहे, ही तूर डाळ खिचडी आहे आणि हे दुसरे सिरियल्स अँड प्रोटीन्स आहेत. Multimix cereals and protein premiums फूडमध्ये आवश्यक पोषक तत्वे आहेत, जे 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुलांचे आरोग्य चांगले देण्यास ठेवण्यासाठी फायदेशीर आहेत. तर हे तुम्हाला खाऊ घालायचं आहे. म्हणजे आता आदन ठेवायचं खिचडीला, याच्यात सगळं टाकलेलं आहे बघ, मिक्स केलेलं आहे. कलर दिसायला का?
हा.
हे बघ असं आहे, सगळं मिक्स केलेलं आहे, मसाला सगळं टाकलेलं आहे, प्रोटीन. फक्त शिजवून खाऊ घालायचंय, मऊ शिजवायचंय, चिकट म्हणजे तिला दात नाहीत ना चावायला, मऊ तिला पचन झालं पाहिजे.
हा. हा.
चिकट शिजवून हे खाऊ घालायचं तिने पण खाल्लं.
नुसतं पाणी टाकून फोडणीमध्ये टाकायचं.
हा हा आता येऊ द्यायचं पाण्याला, नाही याला धुवायचं नाही, याच्यातलं टाकलेलं जाते मग.
हा, तसं टाकायचं.
हा, तसंच टाकायचं आणि शिजवून द्यायचं बाळाला.